आता शेतकऱ्याला एक अंदाज द्या.
हो हो सांगा ना साहेब.
चार ते अकरा तारीख मग जोरात पाऊस पडणार आहे. चार जुलै ते अकरा जुलै. मग हां, सर्व दूर आहे, मोठा पाऊस आहे ते.
सर्वदूर पडेल का साहेब? हो का? आता जे भाग सोडलेले आहे जसं आमच्या याच्यात.
हो, ते सगळीकडे पडून आहे. ज्या भागातून सुटला ती सगळीकडे पडणार आहे आता.
हो का? हां.
मग जे वंचित राहिला त्या सुद्धा भागात पडणार आहे पाऊस.
हो ना. आता बरेच भागात म्हणजे विचार केला ना साहेब, तर आता तुम्ही सांगितल्याप्रमाणे बहुता भरपूर ठिकाणी पाऊस पडला. तुम्ही ज्या ज्या भागात सांगितलं, परंतु आमचा भाग इकडं मराठवाड्यातील जालना जिल्हा असो किंवा इकडं नांदेड जिल्ह्यातील काही भाग असो, असे काही बहुतांश भाग पावसाने अद्याप सोडून दिले.
पाऊस
हॅलो.
हां, सगळीकडे पडणार आहे म्हणलं तो पाऊस.
हां, म्हणजे चार जुलैपासून सातपर्यंत का?
नाही, अकरा तारखेपर्यंत.
अकरा तारखेपर्यंत चांगलं होईल मग साहेब.
नाही, अकरा बारापर्यंत आहे.
हो हो, तेच म्हणलं, कारण की आता कारण की ब बऱ्याच शेतकरी मित्रांचे आता काही सोयाबीन.
उलट आता दोन तीन दिवसात कामं करून घ्यायला सांगा सगळ्यांना.
हा हे शे म्हणजे
समजा निंदणी खुरपणी करायची असेल तर करून घ्यायला पाहिजे, कारण की चार ते अकरा बाराचा पाऊस चांगलाच पडणार आहे.
हां. हो हो. झडगी लावतो का साहेब मग?
नाही नाही, स्पीडमध्ये राहणार, जोराचा पडणार आहे.
हा, जोराचा पाऊस पडला भारी होईल, जोरातच पडला पाहिजे. तेच म्हणलं, कारण की एक मागील एक दोन दिवसांनी तुमच्याकडून जाणून घ्यायचं होतं. मी म्हणलं बऱ्याच शेतकरी मित्रांचे प्रश्न होते.
हां.
आता तुमचा लेटेस्टमध्येच तुमचा व्हिडिओ पडला एक तासापूर्वी, म्हणलं साहेबांना परत एकदा कॉलच करा म्हणलं.
हो.
तर समज चार जुलैपासून अकरा जुलैपर्यंत चांगलं पडेल.
हो, चांगला पाऊस.
जे सुटलेले भाग आहेत त्यात येईन का साहेब?
जे भाग सुटला ते सुद्धा घेऊन जाणार आता त्याच्यात.
हो ना, आता आमचाच भाग चांगला बा म्हणजे मुख्यतः आमच्या इकडं भोकरदन तालुका.
आणि जे छोटे छोटे तळे आहेत का त्याच्यात पाणी येईल बघा, असा पाऊस पडणार आहे चार ते अकराचा.
म्हणजे चांगला मुसळधारच म्हणायला काही हरकत नाही समज.
हो, मुसळधारच.
ओके, तेच तेच.